या जुन्नर तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांचं आज जाणं हे निश्चितपणे जुन्नर तालुक्याला फार मोठं एक दुःखद अशी घटना आहे. नऊ चौदाला सभागृहात ते आणि मी बरोबर होतो. एक धाडसी व्यक्तिमत्व आणि आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावरती एक निस्सीम प्रेम असणारा हा नेता आणि अत्यंत स्पष्टपणे विचार मांडणारा, आम्हाला बी अनेक वेळेला चांगल्या प्र चांगल्या प्रकारानं सुनावणारा आमचे सहकारी मित्र आज त्यांचे चिरंजीव अतुलजी बेनके आज सभागृहात आमच्याबरोबर आहे. अतुल सारखा एक तरुण चांगला मुलगा वल्लभ सेठ यांचा पुढचा वारसा चालवताना आम्ही पाहतोय. एक चांगलं व्यक्तिमत्व वल्लभ सेठसारखं आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे. मी शिरूर हवेली तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं आणि आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.